वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले
वेडी ग वेडी ग बाई मी झाले.
वेडी झाली वेडी झाली देवाच्या पायी वेडी झाली. वेडी झाली वेडी झाली शंभोच्या पायी वेडी झाली.
वेडी झाली वेडी झाली देवाच्या पायी वेडी. वेडी झाली वेडी झाली देवाच्या पायी वेडी. कृष्णाच्या
पायी मी झाले वेडी, गोपिकेच्या पायी मी झाले वेडी, राधेच्या पायी मी झाले वेडी, कृष्णाच्या पायी मी झाले वेडी. वेडी झाली वेडी झाली एकनाथाच्या पायी वेडी झाली. वेडी झाली वेडी झाली एकनाथाच्या पायी वेडी झाली.
अगं हो, पण कोण म्हणलं?
मग कशाला म्हणला इडी इडी?
अगं हो, पण कोण म्हणलं तुला इडी?
ए मावशे, ए मावशी, इडे आहे का मी इडी? आहे का? आहे का मी इडी? आहे का?
अगं हो, पण कोण म्हणलं तुला वेडी? अगं नाही, आम्ही कोणी म्हणलं तुला वेडी.
ए तूच म्हणला की रे लाटण्या, याड लागलं म्हणून इडी झाली का? उगाच इडी झाली आहे. अं, बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
चानीच्या आगीची मशाल हाती आले मी चानीच्या आवताच राती.
शोध कुठे दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते, तू किती लपलंय ग, कुणी माझ्या मनात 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 लपलंय ग. निसर्ग राजा ऐक सांगते, तू किती लपलंय ग, कुणी माझ्या मनात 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 लपलंय.
दिनेश महाराज, त्या मावशी काय म्हणते आके तुझ्या भगुल्यातली शिकरांदी की मला देऊन टाकू का?
औ काय म्हणतात? हा दे जरा थोडं थोडं दे दे दे.
तुझ्या मनात पुन्हा पुन्हा झाली सोय ग. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सारे जहां से अच्छा क्या बात है? बच्चा ए बच्चा ए, नुसतंच माझा तुम्ही डंबळक टपळक डंबळक टपळक कर. ए त्यानंच फसवलंय,
अगं कुणी फसवलं तुला?
त्यानं म्हणजे त्यानंच फसवलंय ना.
अगं हो, पण कुणी सांग ना,
ए तुला काय करायचं नको त्या चौकशा
सांग ना प्लीज, सांग ना.
ए प्लीज म्हणते. ए त्यानंच फसवलंय.
अगं पण कुणी फसवलं?
मला नाही मला नाही कुछ कुछ होता है.
अगं हो, पण कुणी फसवलंय तुला?
ए त्यानंच फसवलंय ना.
अगं हो, पण कुणी?
ए बाया मला लय लाज वाटते.
आता आता, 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 आता.
ए त्यानंच फसवलंय,
अगं पण कुणी?
त्यानं म्हणजे त्यानंच फसवलंय.
अगं सांग ना प्लीज.
ए त्या बाबण्याला फसवलंय.
अरे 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 अरे.
त्या बाबण्या काय म्हणते, ये बाई आपण दोघं लव्ह मॅरेज करू. अरे भली भली गेली ना माझ्या माग लागला वय रे लाटण्या. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर पहली नजर, नजर से मिलाई मजा.
कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, पाखरा आजाद केले तुला, पाखरा आजाद केले तुला.
मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी. मुझे आने लगा उसे प्यार, कर दे हूँ उसका मैं अब इंतजार. ये तो है तुझको पता, ये घटाचा बन की घटा, घटाचा बन की घटा, घटाचा बन की घटा,
घटा सावन की घटा, घटा सावन की घटा.
आहा हो हो.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
झाला कर्माचा माथेरा, झाला कर्माचा माथेरा, सांगितलं लेवा घ्यावी पाच पोरा. मी सद्गुरू घरची वेडी नव्हे धडपाडी. लागले गोविंदाचे पिशे, संसारपाशी विसरले. मी सद्गुरू घरची वेडी नव्हे धडपाडी. सुटली प्रपंचाची साखळी, सुटली प्रपंचाची साखळी, हिंड लागले आळाळी. मी सद्गुरू घरची वेडी नव्हे धडपाडी. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई.